संयोजकांनी पुन्हा एकदा सादरीकरणाची संधी दिली आणि कवीला माईक कधी सोडावं वाटत नाही.
सुरुवातीपासून म्हणा, सुरुवातीपासून.
ठीक आहे सर. शीर्षक विरहित कविता आहे. घराचं रानातल्या आखाड्याचं राखण व्हावं म्हणून. घराचं रानातल्या आखाड्याचं राखण व्हावं आणि उघड्यावरलं इकन जुकन आऊत फाटा जिथल्या तिथं शाबूत राहावा म्हणून. अस्सल जातीवंत कुत्र्याचं पिल्लू शोधायला लावायचा बाप. पडझड झालेल्या घरात फळाच्या बेश्रमाच्या थाटी कुत्र्या व्हायच्या बाळात. 20 नखीचं पिल्लू पळवलो, पिल्लावळाच्या दळात हात घालून. 20 नखीचं पिल्लू पळवलो, पिल्लावळाच्या दळात हात घालून. तेव्हा कुठं दाराचं कुलूप गळालं, तेव्हा कुठं दाराचं कुलूप गळालं, वावराचं कुंपण मोडलं. गेल्या कितीतरी वर्षापासून, गेल्या कितीतरी वर्षापासून 20 नखीचा नेता शोधतोय वार्डात, गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, उभ्या देशात. धन्यवाद.
क्या बात है. 20 नखीचा.